2000 फवारा झाला बुवा, काय करावं काय समजून नाही राहिलं. मागच्या वर्षी 4 पोते सोयाबीन झालं, 20,000च गेलं, 25,000 खर्च लागला. या सोयाबीनले भाव नाही, काय करावं काय समजून नाही राहिलं. या वर्षी तसंच जे काय माहित बा. झाला बा एकदाचा फवारा, आता 2000 फवारा मारला, काय होते काय माहित बा, काय करते या काय सांगा आता. डोक्याले काय दे साहेब, नाही जर क्लिअर झाला तो. राम राम हो पाटील, झाला ते का फवारा?
अरे बोला अमर भाऊ, काय म्हणता? हो या ना अंदरून.
बापरे, काय पाटला सोयाबीन आहे, काय फुलं, काय एक नाही राजा, एक नंबर राजा, नंबर सोयाबीन झाला पाटला. काय राजा लस जमवलं सोयाबीन, कोणता फवारा मारला हो याच्यावर आम्हाला बी सांगा राजा काही ना काही.
हे फवारा का? हे फवारा आपला घरगुती.
मग एकच पंप राहिलं होतं, सकाळी गेलो तुम्ही कारंजाले, म्हणून मी लेट झालो थोडस.
हो का?
उन्हीच्या ना राजा फवारा नाही मारा वाटत. कर मग.
यावं इकडे पाटील, सावलीत बसा. झाला नाही का तुमचा फवारा? या इकडे बसा.
हो, येऊ राहिलो. काय रे, लयच घाई आहे तुम्हाला. काय म्हणता सांगा बरं.
काय राजा पाटील, तुमचं सोयाबीन आहे एक नंबर सोयाबीन आहे राजा.
बोला, काय झालं? खरंच का?
त्याच्या आई नाही काय फुलं आहे त्याले, काय बार आहे राजा, एक नंबर आहे ना. आमचे पा 2-2 हजार फवारे मारून सबन यान फयान काय लयच खतरनाक दिसला तुमचं राजा. पान आहे, कोणता फवारा मारला राजा? सांगा राजा आम्हाला काही ना काही सांगत ना राजा.
येईल
जग काही तुम्ही सांगत ना काही नाही, असं असते का राजा? शेजारी आहो ना आपण, सांगा ना राजा.
हो. याच्यावर का? याच्यावर आपला घरगुती बनवलेला आहे.
घरगुती कोणता आहे बा घरगुती, आम्हाला सांगा.
हो, हे पाल्यापासून बनवलेली दसपर्णी.
दसपर्णी म्हणजे काय हो, काय कसं काय असते?
थांबा तुम्हाला, आपली दसपर्णी इथंच आहे. हे होय दसपर्णी.
बापरे, हे होय का?
हा, हे आम्ही हे जे कायावर पाणी आहे याचा हे रिझल्ट होय.
हे राजा काय बोर पाणी? हा हो का?
पहिले 200 लिटरची टाकी घेतली, त्याच्यात 180 लिटर पाणी घेतलं, त्याच्यात झाडाचा पाला टाकला, ज्याले बकरी खात नाही त्याले कापला ते टाकला, मग त्याच्यात शेण टाकलं, गोमूत्र टाकलं आणि त्याच्यात टाकला ठेचा आणि लसण पेस्ट. हे टाकल्यानंतर आम्ही त्याले एक महिना गोल गोल फिरवलं, त्याच्यानंतर हे दसपर्णी बनला आमचा. आणि ते आता आम्ही फवारणी मारू राहिलो.
हो का? बापरे, असं आहे का ते?
हो, कमी खर्चात जास्त उत्पन्न.
हो का? आम्ही तर राजा बा 2-2 हजार 3-3 हजार फवारे मारतो आणि 4 क्विंटल सोयाबीन विकते, 20,000चं ते होते आणि 25 आम्ही खर्च लावतो वावराले. काय करावं, सोयाबीन तेवढं पिकवतोय नाही.
बरोबर आहे ना? म्हणून म्हणलं अमर भाऊ, आपल्याला याच्यावर जास्त भर द्या लागन. आणि ते पहिला फवारा निंबोळी अर्काचा मारला आणि दुसरा 7-7 दिवसानं दसपर्णीचा चालू आहे आता.
हो का?
हो,
असं आहे म्हणून तर राजा तुमचं सोयाबीन पाहणार राजा किती खतरनाक दिसते राजा. आणि आमचं बा आयान काय बरंच बरं आहे राजा त्याच्यावर.
त्याच्यावर आता कमी खर्चात जास्त उत्पन्न घेणं चालू आहे अमर भाऊ, समजलं का?
बरोबर आहे. आम्हाला आता आता सीझन निघून गेलं, तुमच्या जवळचा देता आम्हाला सध्याचा, पुढच्या वर्षी मला असं सांगा, मी बनवीन मग.
आपण आता रब्बीत बनवू.
हो.